जाता.
पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या कार्यकर्ता बांधवांनो आणि बहिणींनो, आजचा दिवस हा आपल्या देशाच्या इतिहासातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांचं स्मरण करतोय, कारण आज खऱ्या अर्थाने त्यांची जयंती आहे. त्याचबरोबर अयोध्येमधील राम मंदिर जे आहे त्याचं बांधकाम पूर्ण होऊन एक वर्ष झालेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज स्वामी विवेकानंदांची पण जयंती आहे. या तिन्ही घटना भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. राजमाता जिजाऊ यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व आणि नेतृत्व हे आपल्या सगळ्यांना याकरता महत्त्वाचं आहे की त्यांच्या संस्कारातूनच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मिळालेत. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे आणि शिवशाही ही आदर्श राज्याची आमची संकल्पना आहे. आणि म्हणून आज जिजाऊंचंही पण आपण स्मरण करतो आहे. आणि स्वामी विवेकानंदजींचं स्मरण करत असताना त्यांनी शिकागोमध्ये केलेलं जे भाषण होतं ते आपल्या भविष्याचं दिशादर्शन देणारं भाषण आहे. स्वामीजींनी सांगितलं होतं की 18वी सदी जी आहे ती मुघल सल्तनतची होती, 19वी सदी जी होती ती भारतामध्ये सगळीकडे युनियन जॅक फडकत होता आणि 20वी सदी होती ती अमेरिकेची होती आणि 21वी सदी, 21सावं शतक जर या जगात कोणाचं असेल तर ते हिंदुस्थानचं आहे. ही भविष्यवाणी स्वामी विवेकानंदांनी केली होती आणि ही भविष्यवाणी खरी होणार आहे आणि ही खरी करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर आहे. आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या भारताला, आपल्या हिंदुस्थानाला विश्वगुरू आपल्याला बनवायचं आहे आणि त्याचबरोबर आत्मनिर्भर भारत, विकसनशील भारताचं स्वप्नही पूर्ण करायचं आहे. खऱ्या अर्थाने 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आपल्याला तयार करायची आहे आणि प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे की जगातली तिसरी आर्थिक व्यवस्था म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं आहे.
हे सगळं पूर्ण पुढे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर या स्वप्नाचा संबंध रामराज्याशी आहे आणि शिवशाहीशी आहे. आणि म्हणून रामराज्य म्हणजे आपल्याकरता आदर्श राज्य आहे आणि शिवशाही हा आपला आदर्श आहे. आणि यावेळच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला अभूतपूर्व यश दिलेलं आहे. ते शिवशाही या राज्यात स्थापन करण्याकरता दिलेलं आहे, त्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर टाकलेली आहे. मिळालेलं यश हे अभूतपूर्व आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये हे यश जे आहे हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या इतिहासाचं हे सुवर्ण शिखर आहे. अनेक वर्षामध्ये एवढं मोठं यश आपण जे मिळवलेलं आहे, या यशाकरता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली आपण सर्व कार्यकर्त्यांनी जी परिश्रम आणि मेहनत केली त्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे मिळालेलं अभूतपूर्व यश आहे. आणि म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं, देवेंद्रजींचं, बावनकुळेंचं आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. यश मिळालेलं आहे, पण ज्या अपेक्षेने जनतेने आपल्याला हे यश दिलेलं आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आपल्यावर आलेली आहे. हा maharashtra छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे. हा maharashtra डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांचा maharashtra आहे. हा maharashtra स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळकांचा maharashtra आहे. हा maharashtra ही संतांची भूमी आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज, गाडगे महाराज या सगळ्या संतांनी या महाराष्ट्राला एक संत विचाराची पार्श्वभूमी दिलेली आहे. जनतेचं कल्याण झालं पाहिजे, लोककल्याणकारी लोकतंत्राची स्थापना आपल्या हातून व्हावी ही जनतेची अपेक्षा आहे. आणि Shirdi च्या या पवित्र भूमीवर साईबाबांचं स्मरण करून विजयातून मिळालेल्या विश्वासातून भविष्याचा maharashtra निर्माण करण्याचा संकल्प या ऐतिहासिक भूमीवर आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आपल्याला मिळालेली जी सत्ता आहे त्याचं वेगळं महत्व आहे. अटल बिहारी वाजपेयी नेहमी असं म्हणायचे, केवल राज बदलना हमारा उद्देश्य नहीं है, तो समाज बदलना हमारा उद्दिष्ट है. ज्यावेळी अटल बिहारींच्या समोर आम्ही नारे लावायचो की देश का नेता कैसा हो, अटल बिहारी जैसा हो, तर अटल बिहारी जी म्हणायचे, देश का नेता कैसा हो ये प्रश्न नहीं है, ये देश कैसा हो ये हमारे सामने प्रश्न है. इस देश को सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली हमको करना है. गांव, गरीब, मजदूर, किसान का कल्याण करना है. हमारी जो सीमाएं उनको सुरक्षित करना है. आतंकवाद, जातीयता, सांप्रदायिकता से समाज को मुक्ति देनी है और सामाजिक समता और आर्थिक समता प्रस्थापित करनी है. मुझे याद है कि महाभारत पूरा समाप्त होने के बाद एक बहुत अच्छी घटना है कि जिन जिन लोगों ने महाभारत के धर्म युद्ध में अपने जीवन को न्यौछावर करके अपने प्राण दिए थे, सत्य की जीत हुई, पांडवों की जीत हुई, तब उन जिन लोगों ने बलिदान किया उनके स्मृति को अभिवादन करने के लिए धर्मराज जब नदी के किनारे पर खड़े थे और एक एक नाम लेकर पानी से अर्घ्य दे रहे थे, त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं आणि भगवान श्रीकृष्णांचा विचार भगवद्गीतेच्या रूपाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ह्या सगळ्यांचं बलिदान जे होतं ते कशा करता होतं? ते सत्याकरता होतं, ते धर्मराज्याच्या स्थापनेकरता होतं. एका स्त्रीचा अपमान झाला होता, त्या अपमानाचा सूड घेण्याकरता समाजात आदर्शाची आदर्श व्यवस्था प्रस्थापित झाली पाहिजे त्याकरता होता. ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी मी अवतार घेतो असं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं.
त्यामुळे आता युद्ध संपलेलं आहे, विजय मिळालेला आहे. विजयाचा आनंद होणं स्वाभाविक आहे, पण विजयाचं रूपांतर, स्वराज्याचं रूपांतर सुराज्यामध्ये करणं जसं आपली जबाबदारी होती, तसं या maharashtraत मिळालेल्या या विजयाचं रूपांतर maharashtraचं सुराज्यामध्ये करण्याची आपली जबाबदारी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची 1980 साली ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळी तीन गोष्टी प्रकर्षाने भारतीय जनता पार्टीने समोर ठेवून कार्यकर्त्यांना त्यावेळी आपल्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं होतं. पहिला विचार होता राष्ट्रवाद. हे राष्ट्र आम्हाला सर्व पर्याय.
Zee 24 Taas.